नमस्कार, तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये आम्ही कुठं चाललो आहे, तर आम्ही सातपुडा पर्वतामध्ये चाललो आहे. तर आम्ही चाललो आहे मनुदेवीच्या दर्शनासाठी. तर इतकं सुंदर वातावरण होतं, नयनरम्य वातावरण होतं आणि कंटिन्यू सकाळपासून पाऊस चालू होता. तरी भूमीच्या पप्पांचं म्हणणं होतं की नाही, आपला विषय निघाला तर आपण जायचंच म्हणून. आणि बघा शेती किती सुंदर झाली आहे पावसामध्ये ना, अगदी छान असं हिरवळ वातावरण निर्माण झालेलं होतं. अगदी बघतच राहावं असं वाटत होतं आणि कंटिन्यू हा रस्ता चालत राहावा असं वाटत होतं. आणि आम्ही दर्शन करण्यासाठी पोहोचलो, काही गर्दी एवढी नव्हती, दर्शन झालं व्यवस्थित. आणि बघा आम्ही इथं फोटो काढण्यासाठी आलो होतो. तर हा सुंदर असा धबधबा आहे इथं, तर हा खूप सुंदर धबधबा आहे. तर आम्ही इथं मध्ये जाऊन धबधब्याच्या खाली एन्जॉय केलेला आहे. लहान होतो तेव्हा, कारण तेव्हा इथं एवढं सिक्युरिटी नव्हती किंवा पॅक केलेलं नव्हतं. तुम्ही पायऱ्या बघू शकता, तिथं पायऱ्या दिलेल्या होत्या. तर इथं खाली मोठा तलावसुद्धा होता. तर इथं जाऊन आपल्याला धबधब्याखाली जाता येत होतं. तर पहिले आधी आंघोळी करायच्या आणि मग देवीच्या दर्शनासाठी जात होते. पण कसं आहे ना, लोकांना त्याची किंमत नसते. वरतून मुलं कुदत होते आणि काहीतरी एक दोन जणांची मौतसुद्धा झाली होती इथं. तर मग त्यामुळे इथं सगळं कडक केलं होतं. आणि आम्ही इथं फोटो काढले होते, 2 फोटो काढले. तर 50 रुपये कॉपी होती. तर म्हटलं ठीक आहे, कसं आठवण राहते आपल्या कायमची. मोबाईलमध्ये कसं असतं, कधी पण इरेज होऊन जातं. तर छान छान फोटो काढले आणि आम्ही पुढं निघालो. तर आम्ही प्रसाद वगैरे तर आधीच घेतला होता. आणि इथं बघा फोटो काढण्यासाठी लाईन लागली होती. आणि इथं बघा जे काही आपल्याला पाहिजे ना देवासाठी, तर त्या इथं सगळ्या वस्तू मिळतात. परत खेळणीसुद्धा मिळतात आणि आपल्या कुळदैवतीचा फोटोसुद्धा मिळतो. कारण मध्ये फोटो काढण्यास अलाऊ नाही आहे आता, आधी काढू शकत होते तुम्ही. तर बघा खूप सुंदर सोय आहे, किती जरी पाऊस आला तरी मध्ये भाविकांना थांबवण्यासाठी जागा आहे. आणि बघा आता इथं दुकानं जी लागलेले आहेत, तर ते यामध्ये पूजेचं सामान, परत लेडीजचा जो आपण शृंगार करतो तो सगळं सामान, हळदी कुंकू जे नाही ते सगळं इथं वस्तू मिळत असतात. परत कुळदेवतेची आपण जे काही सेवा करतो ते सुद्धा इथं मिळतं पुस्तकं. तर मला जे काय हवं असतं ना तर मी इथूनच घेऊन जाते. आणि कुंकू वगैरे पण लागलं तर मग नेत असते. पण असं तर माझी आई यात्रेला जाते तर माझ्यासाठी घेऊन येते. तर दोघं मुलांसाठी सुद्धा मी खेळणी घेतली होती आणि मला जे काय हवं होतं ना एक दोन वस्तू ते सुद्धा मी घेतली. तर ते एवढे खेळणी दिसताना तर एवढे चॉईस असते ना, का हे घेऊ का ते घेऊ. आणि अशा नवीन नवीन गोष्टी होत्या ना त्या मी आधी कधी नव्हते पाहिल्या. तर मला असं वाटत होतं की इथं कशाला मिळेल म्हणून, पण इथंही सगळं डेव्हलप होत चाललेलं आहे आणि खूप छान बनवलेलं आहे. आणि सुरुवातीला आधी इथं दगडी पायऱ्यांचा रस्ता होता, पण तो काढून आता मस्त पायऱ्या वगैरे बनवलेल्या आहेत. तर बघा हा किती सुंदर असे आरसे बनवलेले होते. तर मला यातला एक आरसा घ्यायचा होता, पण प्रवासाच्या याच्यामध्ये मी घेतला नाही, कारण आम्हाला जायचं असतं छत्रपती संभाजीनगरला, कारण गाडीमध्ये खूप आधीच सामान असतं आणि तो ठेवला नाही जात. आणि आम्ही निघालो बघा, तर रस्त्याने इतका पाऊस होता आणि फक्त वारा नव्हता, पाऊस चालू होता, खूप जोरात पाऊस चालू होता आणि आम्ही सुद्धा भिजलो होतो. तर मनुदेवीच्या दर्शनासाठी जाताना माहिती आहे का, एकच तो धबधबा तुम्हाला दाखवला ना, तो नदीच्या रूपामध्ये रस्त्याने 7 वेळेस आपल्याला लागत असतो. तर आम्ही ना 2 ठिकाणी थांबलो होतो, कारण मुलांचाही हट्ट होता. तेव्हा पाऊस चालू नव्हता, फक्त पाणी वाहत होतं, स्वच्छ निरागस असं पाणी वाहत होतं पांढरं. तर आम्ही तिथं थांबलो होतो थोडा वेळ. मग नंतर अचानक पाऊस चालू झाला तर आम्ही निघालो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाडीमध्ये आम्ही असं बसलो होतो, ओलेच झालो होतो सगळे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.